आमदार राजेजी पवारसाहेब यांचा बहुमतानं विजय झालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा विधिमंडळामध्ये नायगाव मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत नेतृत्व करत असताना नायगाव मतदारसंघाचा विकास हा अतिशय जलद गतीने करून त्यांनी अतिशय महत्त्वाच्या कामांना गती दिलेली आहे यांच्या पुढचं काम खूप मोठ्या प्रमाणात व्हावं अशी नायगाव मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि तळागाळातल्या जनतेची आहे त्यामुळे माननीय आमदार राजेजी पवारसाहेबांना आम्ही महादेवाच्या चरणी या ठिकाणी आज अभिषेक केलेला आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब अमित भाई शहा देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांना विनंती करतो सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं की या ठिकाणी साहेबांना एक मंत्रीपद देऊन नायगाव मतदारसंघाचा विकास अतिशय जलगतीनं आणखीन व्हावा आणि साहेब पालकमंत्री नांदेड जिल्ह्याच्या या ठिकाणी आपल्याला युवकाचं एक पालकत्व देऊन पालकमंत्री म्हणून त्यांना घोषित करावं अशी हो, मी या ठिकाणी कार्यकर्त्याच्या वतीनं सर्व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही विनंती करत आहोत एवढीच आज सोमवारच्या निमित्ताने आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि मी स्वतः पल्लवी वडजे नायगाव शहराध्यक्ष भाजपा आज गंगनबीड येथे अभिषेक करून दादासाहेबांना म्हणजे आमदार साहेबांना मंत्रीपद मिळावं यासाठी साकडं घातलेलं आहे आणि मला विश्वास आहे की शंभू महादेव देवादी महादेव आमची ही प्रार्थना अवश्य स्वीकार करतील आणि इथे आमच्या बोलवण्यावर सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचेच खूप खूप अभिनंदन करते आणि आभारही मानते धन्यवाद